राम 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 गणेशराव. वा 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 वा. म्हणलं जरा थोडेफार आमचे पैसे उसने घेतलेले जर दिले असते तर लय उपकार होते ना राव आमच्यावर.
हो भाऊ, थोडा उशीरच होतोय.
मलाच लाज वाटायला लागली ना पैसे मागायची.
हो, अडचणीच्या काळात तुम्ही उसने पैसे दिलेत, लय उपकार आहेत हो तुमचे.
ते कळायला पाहिजे ना तुम्हाला. काय आहे ना, पैसे दिलेत नसते मागितले, मला बी लाज वाटायला लागली मागायला. पण आता ते कवरक तरी लाजावं म्हणून बिन लाजवणे आज मागितले पैसे, बाकी काही नाहीये. द्या जरा, उपकार होते ना तेवढेच.
हो भाऊ, थोडा उशीरच होतोय.
काय हे असे लोक आहेत, उष्ण्याला असं करावं का? अरे जाण बाबा, इके जरा करून ते खाली.
अहो काय झालं? आत्ता तर गेला होता आणि लगेच माघारी आला व्हय.
अगं, सगळ्या गावाची लागवड झाली, आपल्या घरी अजून दोन बियाणे नाही आहेत. आहे का असं घर कुठं?
अहो पण मी तुम्हाला म्हटलं होतं ना कुठंतरी व्याजानं पैसे बघा म्हणून. मग
अगं, तुझं बिलकुल खरं आहे. कुठल्या शेतकरी पैसे सध्या पैसे असतील? सगळ्यांनी बी बियाणे घातलेत. एक होता तो.
अहो त्यालाच मागून बघा ना. आपलं पीक आलं ना, सगळ्यात पहिले आपण त्याचेच पैसे देऊन टाकू.
अगं, तीन तीन वेळेस जाऊन आलो मी त्याच्याकडे, नाहीये, पाया पडलो मी त्याच्या.
अहो पण आपल्याला गरज आहे ना, परत एखाद्या बारीने गेलं तर काय बिघडतं?
अगं पण
ऐका, आपण हे दोघं जाऊ आणि त्याला विनंती करू.
अगं अमृता, सोड.
आपण विनंती करू त्याला.
अगं पण.
अगं पण राहू दे, मी आवरते, आपण दोघं जाऊ.
अरे वा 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 गणेशराव, वहिनी साहेबांना सोबत घेऊन स्वतः. आता सांगा काय सेवा करायची ते.
साहेब, थोडीशी.
अरे तुम्ही थांबा, त्यांना बोलू द्या की.
अहो मालक, समध्यांच्या लागवडी झाल्या, आमच्या शेतात राहिली तेवढी. बघा ना पैशाच तेवढं.
अच्छा, म्हणजे पैशाची गरज आहे होय तुम्हाला. तरी म्हणलं वाट कस काय चुकलात तर.
हो मालक, थोडीशी गरज होती.
हे बघा वहिनी साहेब, गणेशराव याच्या अगोदर दोन चारदा येऊन गेले, पण हातावर पैसे कसे द्यायचे मला सांगा ना तुम्ही.
अहो मालक, पीक आलं की पहिले तुमचे व्याजासकट पैसे दिले हो मालक.
काय बर का, प्रत्येक शेतकरी पैसे देत वेळेस असंच सांगतो बघा की मी तुम्हाला व्याजासकट पैसे देईन म्हणून. नंतर काय होतं, त्याचं पीक जातं वायाला, कुणी कुणी थोडंफार पीक राहिलं तर त्याचे पैसे व्यापाऱ्याकडे अडकतात. बरं, व्यापाऱ्याकडे अडकले तर ते पैसे बुडून जातात. अरे पण ह्या आम्ही करायचं का तशा वेळेस मला सांगा ना तुम्ही. अहो यंदा तर कारखान्याने सुद्धा पैसे सगळ्यांचे रोखून धरलेत बघा. लय अनुभव आहेत आमच्या गाठीशी.
अहो मालक, शेतकऱ्यांना बी बियाण्यापासून तर खतापर्यंत सगळेच लुटतात. अहो शेतकरी इमानदार असतो. आम्ही तुमचे पैसे देऊन टाकू, कुठल्याही परिस्थितीत ठेवणार नाही साहेब.
अहो कुठल्याही परिस्थितीत ना आम्ही तुमचा एक रुपया बी नाही ठेवणार, तेवढा विश्वास ठेवा ना.
हे बघा वहिनी साहेब, माझा भाव 7 रुपये शेकडा आहे. परत पुन्हा असं झालं आणि तसं झालं मी ऐकून घेणार नाही बघा. हा, आपला 7 रुपये शेकड्याचा रेट आहे.
अहो गरीब शेतकरी हो मालक.
पटलं तर घ्या, नाहीतर राहू द्या, धंदा आहे आमचा.
ठीक आहे मालक. हो.
कसं टेन्शन करता हो तुम्ही?
अगं ते सावकाराचे पैसे द्यायचे.
इतका विचार नका करत जाऊ.
अरे कसा विचार नाही करायचा ग.
आता थोड्या दिवसातच बघा पांढऱ्या सोन्याने घर कसं गच्च भरून जाईल.
आबा, नका काळजी करू. देवाच्या कृपेने आणि आपल्या मेहनतीने समदं काही ठीक होईल.
काय गुणी लेकर आहेत रे माझे. असे गुणवान लेकर बघूनच जीवाला आधार जगायचं.
तुला तुला काय नको का?
मला काही नको आबा, तुमच्याकडे बैल आहेत तर तुम्ही त्याची गाडी घ्या, म्हणजे तुम्हाला कापूस आणायला पण होईल आणि शेतात जायला पण होईल.
अगं तुझा तो शाळेचा गणवेश फाटलाय, बुट फाटली, ते नको बाई तुला.
होय नक्कीच सगळं काही घेऊ आपण.
समजाय ना कापूस याच्याचा बर का.
असं बोलायला लागलीस काय जसं की उद्याच घरात कापूस यायचं आहे.
ही माझी माती आणि ह्या मातीत तू आणि तू माझ्या मातीचे स्वप्न. थोडेसे थोडेसे दिवस राहिले, तू माझ्या उमरेत आतमध्ये येशील आणि मग माझी मुलीचं लग्न होईल, मुलीचं शिक्षण होईल, माझा राजा तो त्याला सायकल होईल. हे देवा, तुझे खूप खूप आभार, आमच्यावर अशीच कृपा असू दे. ए लवकर ये माझ्या उमरात, तुझीच वाट बघतोय. काय बोलू तुला आता, माझ्याकडे शब्द नाहीयेत. किती कष्ट काबाड करून हे सगळ्या गोष्टी घडल्यात.
चला मालक, बस झाल्या तुमच्या गप्पा गोष्टी, आभाळ पण भरून आलंय. काढा तुमची सायकल आणि चला घरला, उशीर होत आहे.
हो हो आलोच, चला येतो.
आबा, माझा मित्र म्हणत होता की माणूस शेतात गेला आणि त्याच्यावरती वीज पडती, तो मरतो का? मला खूप भ्या वाटतंय.
नाही रे, तुझा मित्र काही पण म्हणतो.
तो जे म्हणतोय ते खरंय, मी पण वाचलं होतं बघ.
सांग बरं, वीज कशी तयार होते तर?
तुला माहिती आहे का, वीज आहे ना नेहमी ढगामध्ये तयार होते बघ, आणि पाणी, बर्फ अशा अनेक कणांचा संघर्ष होऊन वीज तयार होते. आणि वीज आहे का नाही तिला पडण्यासाठी नेहमी मोकळी आणि उंच जागा ठरवते बघ. विजेला एखाद्या वाहकाची गरज असते, म्हणून ते आहे का नाही झाडावरती नाही तर माणसांवरतीच पडते.
भया, नाही लेक तर लईच हुशार आहे, मोठी साहेबीण होणार आहे माझी लेक.
माझा पिल्लू आहे ते पिल्लू, बघ किती हुशार आहे.
अरे वा, माहिती असलेली कवा पण भेटते.
तुला माहिती आहे का, पाऊस पडला का आपण मोबाईल कधीच बघायचा नाही, पुन्हा मोबाईलवरती बोलायचं नाही, पुन्हा झाडाखाली तर कधीच जायचं नाही. समजा आपण एखाद्या वेळेस दुचाकीवरती चाललो असलो का नाही, मग आपण एखादा आश्रय घ्यायचा, समजा एखाद्याच्या घरी जायचं, त्याला मदत मागायची. पुन्हा आपण लोखंडाच्या वस्तूंपासून लांब राहायचं, पुन्हा आपल्या घराच्या ज्या खिडक्या काच असत्या का नाही त्याच्यापासून लांब राहायचं असते.
बघ किती माहिती दिली तिने, मला तर आतापर्यंत माहित पण नव्हतं.
तुम्हाला तर काय, मला बी नव्हतं माहिती.
खूपच हुशार आहे माझा पिल्लू. हे आज काही जास्तच पाऊस दिसतोय,
हा ना, बघ की. बघ ना.
मी येतो बघून.
आबा मला खूप
अगं 2 मिनिटात आलो रे, आई आहे ना तुझी.
आहे ना.
गण्या पळ पळ, लेकर बाळा घेऊन पळ रे, पूर आला पूर. अरे नदीला पाणी आलं, पूर आलाय, चला बाबा बापूला घ्यायचं. हो जातो जातो मी. हो. देवा, देवा, कुठे गेला तू? अन्याय सहन होत नाही, अन्याय सहन नाही. माझे बहीण गेले, माझे लेकरं, माझे वडील. देवा, हे अन्याय सहन होत नाही. काय काय पाप केलंय या शेतकऱ्यांनी? काय पाप केलंय? अरे बाबा, पिल्लू आलं. बाबा, पिल्लू.
का रे देवा कोपला, सांग ना माझी अंधारुनी वाट भरल कार तुझ का रे देवा कोपल सांगना.
उद्या तर काय सांगू, आज जगू दे ना मला. अरे देवा कोपला.
काय पांगरा?
काय संकट आलंय रे हे. अरे देवा, मला उचललेलं बरं रे देवा, लय संकट आलंय. भरलेली ओटी माझी तूच खाली सांडिली, काळी आई माझी ओरा बडून नेली. अंधारांच्या किर्र काट्यामध्ये मला हेरल. या शेतकऱ्याच्या सपान तू डोळ्यातून चोरल. देवा तुझा हा अंधार कसा माझ्या मागे, शेती करून मीच माझे वागतो या ओझे. अचानक तू असा घातलास घाला, जवळ जिंदगीच्या माझ्या फास कारे आला. पाण्याच्या रूपाने महापूर बघाला, जिंदगीच्या माझ्या वाळवंट केला. अरे देवा कोपल सांगना, माझी अंधारुणी वाट भरल कारपोट.
पाण्याखाली गेलं.
माझं
समजा पीक वाया गेलं.
अरे माझं घर बी गेलंय, माझे बैल गेलेत, राहिलं सारला कापूस बी गेलाय.
कुठे जाता आता?
काय काय करणार आहे जाऊन तरी.
काय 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 झालं? हे माझं शेत आहे, मला जाऊ द्या.
असू द्या पण.
अरे हे माझ्या उमरात येणार होती. अरे माझ्या उमरात तुला तुला सायकल, तू म्हणलं ना बाबा तुला गाडी घ्या, अरे मला गाडी नाही घ्यायची. हा राजाला सायकल घ्यायची रे. हा
ऐका
काय झालं? हे शेतकरी कुठे जाणार? काय होणार माझ्या कुटुंबाचं? हे शेतकरी कुठे जाणार? अरे हे शेतकरी कुठे जाणार? काय होणार कुटुंबाचं? अरे हे माझ्या उमरात येणार होती रे.
ऐका ना, काय करायचं? चला बरं.
मी बोललो, मी आता मरणार.
चला ना, माझं काय गेलं तरी आम्ही आहे ना. असं काय बोलता? अहो, चला की. आणि तुम्ही असं गेलं तर पोरांनी कुठे राहायचं? चला व्हायचं तरी चला ना.
ते कष्ट केलं, कष्ट केलं. अरे काय करू? गाडी बाहेर कशी घेऊ?
अहो, ऐकून तुम्ही शांत राहा.
नाही नाही, आता मी जगत नाही, आता मी जगणार नाही. काय राहिलं काय?
अचानक तू असा घातलास घाला, जवळ जिंदगीच्या माझ्या पास कारे आला.
काय काय शेतकरी पाप केला असेल द्यावा, काय आहे नशिबात? कधी वल्ला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, हे महापुराचे चटके. पुराने खांदून नेलेली जमिनीसारखं जीवन झालंय ना, विकणार ना खपणार ना उगणार ना काय होणार. शेतकऱ्याच्या नशिबाने किती वाईट दिवस दाखवले ना. नाही नाही खचत हा शेतकरी, नाही. फक्त या महापुराने होतेच नव्हतं केलं. आता कसल्याशी हातात काहीच नाही.
आता पूर वसरलाय, पण खरा महापूर आता शेतकऱ्याच्या जीवनात शिरलाय. काय शेतकरी कधी पाण्यामुळे मरतोय, कधी पाण्या बिना मरतोय, आणि आता ह्या पाण्यामुळे मरतोय. हे असली जिंदगी नाही जगायची मला. पिल्लांनो, माफ करा मला.
आमच्या डोक्यावरचं छायाचित्र नका ना घेऊ आबा. तुम्ही नसल्यास तर आम्ही आबा कोणाला म्हणायचं? आम्हाला आमच्या बापाचा सहवास पाहिजे, बाकी काही नको.
आबा, आबा मला सायकल नको. आबा मला फक्त तुम्हीच पाहिजे. तुम्ही असं कुठं मला सोडून जाऊ शकत नाही. मी तुमचं पिल्लू आहे ना, मला फक्त तुम्हीच पाहिजे. तुम्ही परत या, मला नको सायकल.
आबा, मी लय अभ्यास करीन, मोठी साहेबीन होईन. जरा डोळ्यासमोर दिसलं नाही की सारं घर डोक्यावरती घेणारा बाप, स्वतःच्या ताटातला घास पहिला आम्हाला भरवणारा बाप, तोच सोडून गेल्यावरती आम्ही कुठून आणायचा? आयुष्यात जगण्यासाठी बाप लागतो आणि आम्हाला तुमच्या कुशीत जगायचंय आबा. आमची काय चूक त्यात? आम्ही तुमच्या पोटी जन्म घेतलाय. तुम्ही आम्हाला असं सोडून जाऊ शकत नाही आबा. तुम्ही का सोडून जाताय आबा आम्हाला?
हे नाही घेणार मी फाशी, नाही सोडणार मी परिवाराला. नाही पिल्लांनो, नाही सोडणार मी तुम्हाला. नाही घेत मी फाशी, नाही सोडणार मी घरच्यांना. अरे मी शेतकरी पुत्र आहे, हसन खचणार का? बिलकुल नाही. अरे माझी स्वप्नाची माती झाली, मी बी शेतकरी पुत्र आहे, मी मातीचं स्वप्न करणार.
भरलेली ओटी माझी तूच खाली सांडिली, काळी आई माझी ओरा बडून नेली. अंधारांच्या किर्रर काट्यामध्ये मला हेरल. या शेतकऱ्याच्या सपन तू डोळ्यातून चोरल.